म्हणजे पुढच्या पिढीला एक आपल्याला दाखवण्यासाठी ही नाद जपला पाहिजे.
हा आ- हा म्हणूनच दुसरं हा जपला पाहिजे ह्याच्या ह्याच्यापेक्षा काय नाही गप नादासाठी किंवा आपला व्यवसाय म्हणा जे ते या पद्धतीचं होत जाते त्याच्यामुळे गाय ही जगायला लागली
हम्म. हम्म हम्म. बरोबर. हम्म. देशी गाय आपली.
देशी गाय गप रे गप देशी गाय जगायला लागली ह्याच्यासाठी नाही तर मग काय
हम्म. आपल्या संस्कृतीमध्ये देशी गायला खूप महत्व आहे.
महत्व आहे
आणि आ- त्याचं बेनिफिट किंवा त्याचा फायदा देशी गायचं काय काय तुम्हाला काय?
बरंच आहे ते.
हम्म.
गोमूत्राचा होतोय शेणाचा होतोय हं?
हम्म. हम्म. हम्म.
आपल्या जर दावणीला दहा जर्शी असल्या आणि त्या जागी जर एक जर दिशी असली तर दहाला भारी पडती
हम्म. हम्म. बरं बरं. त्याचं अं, एवढं ही पावर आहे हम्म.
पावर आहे
आणि ती आपली इथली जात आहे त्यामध्ये आजारी वगैरे काय हम्म.
नाही रुपयाचं मेंटेनन्स नाही गप रे गप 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 गप
आता तुम्ही त्याला कसं शांत केलं ह्या भावना जर्शी गाय वगैरे समजत नाही.
नाही ती <laughs> काय म्हणतो एक
हम्म. हम्म.
आपली देशी गायला दुसरं वासरू आणून पाजून दावा नाही पाजून घेणार पिल का दूध पिऊन देईल का ती नाही जर्शीला कोणतरी सोडा गप ती पिणारच जाती ती ह्याला म्हणायची
हम्म. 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 नाही देत. हा हा. जी जातीवंत हम्म, हम्म. आणि आपल्या भागातली आहे आपल्या आपल्या भारतीय संस्कृतीतली ते आहे.
गप
त्यामुळे ह्या जपली पाहिजे लोकांनी.
जपली पाहिजे लोकांनी फायदा कमी होईल जास्त होईल पण आपल्या अं, देशी गायला काय जेवढं महत्व आहे तेवढं जर्शील नाही गप माणसाने प्रत्येकाने एक एक गाई पाळावी घरात
हम्म. तर शेतकरी मित्र हम्म. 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 हम्म.
रोगराईला ह्याला सगळ्या तुम्ही एक गाय पाळली तरी दिवसभर किती नदी याकडनं फिरतो आपण आता ह्याच्याकडनं आम्ही दिवसभर दोनदा त्या गायांच्याकडनं फिरतोच आम्ही पाच रुपये गोळी अजून खात नाही
हम्म. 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 बर- बरोबर बरोबर. म्हणजे जर्शी दुसरे ज्या विदेशी गाय आहे त्यापेक्षा ही आपल्याला आ- आपल्या स्वतःच पण अं, शरीर चांगलं ठेवते आणि संस्कृती जी आपली जमीन आहे तिचं पण चांगलं राहते आणि आपल्याला देशी खायला मिळते सगळं.
हा. हा. हा हा राहते सगळं मिळत हा हे आता शेणात नाही ह्यात शेण जाते ना आपल्या शेतील गप रे गप बरा गप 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 नाही काय काय नाही गप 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 गप
त्यामुळे आजारी पडत नाही आपण. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो हो हो. ती जात आहे ती मालकाची भावना लगेच समजते.
गप लगेच लगेच हिथं जर शिदरला तर गप उभा राहिला असता.
हम्म. हा त्याला काय कळ नसतं.
कळलं असतं का त्याला नाही काय कळत गप हा जीव म्हणजे आम्ही जेव्हा पाडा सांभाळतोय का तर सांभाळतो काय आम्ही एकला बाराला जेवतो पण सकाळी सात वाजता पण ह्यांच्यापाशी बसतोय ह्यांचं जोपर्यंत पोट भरत नाही तोपर्यंत आम्ही गावात जात नाही जेवायला
हम्म. जीव एक लागलेला असतो आपला त्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही? हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. म्हणजे आपला जो वैयक्तिक जनावरावर जीव लावतो दुसऱ्या कुठल्या लावू शकत दुसऱ्या कुठल्या जनावरावर लावू शकत नाही.
हा. जीव प्रेम गप रे गप बरा लावू शकत नाही जर्शी वगैरे अजिबात लावू शकत नाही आम्ही आहे का तुम्हाला दिसतंय का जर्शी येतला नाही असं आहे
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. काका तुम्ही वेळेत वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं great Maharashtra चॅनल करून खूप खूप आभार. धन्यवाद.
thank you thank you thank you
आता जे आपण ओळख बघितलाय ती धनगरी खिलार होता.
खिलार होता ह्यो पांढरा खिलार म्हणायचा हा खिलार मधली जात पण पांढरा कातीत फरक हे जे कापड आहे त्याच्यात फरक राहणार जात तीच कडक ही बी काय दिली नव्वद तुमची एक काजळी खिलार म्हणून एक येते.
आता ही कुठली जात आहे? बरं प्युअर खिलार. हम्म, पांढरा. हम्म, हम्म. कलर मध्ये फरक. हम्म. हा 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 काजळी बरोबर हम्म हम्म हम्म
मौद ह्या साईडला असते ती जागा डेली राहते आवताला याला आपल्या कडकपणा पळायला एक ती वापरायला येत क्रॉस मध्ये असते तर वापरायला जमते पळायसाठी.
चालेल आणि ही कशासाठी?
शो पळवायसाठीच वासरू आता ठेवलेला
बर शर्यतीसाठी.
काय? शर्यत दोनच मिनिट झलक लावतो दोनच मिनिट.